भावांनो, आपण आज चाललोय फेरा काढायला. ड्रायव्हरला फोन केला, ड्रायव्हर लगेच गाडी. डमरू तर आपला आधीपासून तयारच होता. त्याचं लक्ष गाडीकडे गेल्याशिवाय राहतंय का? पुढे जाऊन आपल्याला वासरू भरायचं होतं. म्हणलं आता एवढा टाइम इथं घालून चालायचं नाही. डमरूला भरला आपण गाडी, बैल दोन्ही भरली. जायचं होतं आपल्याला विंगाच्या पाटीला. विंगाच्या पाटीला आपण पोहोचलो. वासरं घेतली बांधून. वासरं बघा कशी करतात भावांनो, एकदम फ्रेश मूडमध्ये आहेत. फेरा बघायच्या आधी भावांनो तुम्हाला डमरूची ओळख करून देतो. घेतला तेव्हाचे फोटो बघा भावांनो. फोटो बघून झाल्यानंतर भावांनो आपण फेरा बघणार आहे. त्याआधी वस्तू कशी आहे भावांनो कमेंटमध्ये सांगायला विसरू नका.
शुभम यादव या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन ऑलवर सेट करा आणि पहिल्यांदा व्हिडिओ पहा.